नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी नागेश्वरराव, कृष्णा जिल्ह्यात पेनुगंजी प्रोलू येथे राहतो. काही वर्षापूर्वी मला मधुमेहाचे निदान झाले होते. त्यामुळे मी निराश व चिंताग्रस्त होतो. मधुमेहामुळे मी माझी दृष्टी गमावली. एखादी वस्तू किंवा कोणी व्यक्ती अगदी जवळ असली तरी त्या प्रतिमा मला अगदी अंधुक दिसायच्या. त्यामुळे मला खूप त्रास व्हायचा. त्यावेळी श्री परमज्योति भगवती भगवानांच्या एका भक्ताने मला श्रीमूर्ती व मूलमंत्र दिला व रोज त्याचा जप करण्यास सांगितले. एक दिवस त्यांनी श्री अम्मांच्या दर्शनासाठी मला त्यांच्या घरी बोलावले. मी तिथे गेलो व भक्तांसोबत बसलो. दर्शनात श्री अम्मांच्या उपस्थितीत ध्यान करून त्यांना भक्तीने मनपूर्वक प्रार्थना करावी अशी सूचना आम्हाला दिली. दर्शनानंतर मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर एक आश्चर्यकारक चमत्कार घडला. त्या दिवशी संध्याकाळी मी वर्तमानपत्र हातात घेतले तेव्हा मी स्पष्टपणे बघू शकलो व अक्षरं वाचू शकलो. माझी दृष्टी परत आली होती. अशा अद्भुत चमत्काराची मी कधी कल्पनाही केली नव्हती. आता काहीही त्रास न होता मी सहजपणे स्कूटर पण चालवू शकतो. असा महान चमत्कार केल्याबद्दल श्री परमज्योति भगवती भगवानांना कोटी कोटी धन्यवाद व त्यांच्या चरणी हार्दिक प्रणाम. अनंत कोटी प्रणाम श्री परमज्योति भगवती भगवान. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.